नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता: अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्यानजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनने त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जे काही काही लोक मृत आहेत, जवळपास 10-11 लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे. तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला 5 लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतायत.
रेल्वे अपघातात 11 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरली. त्यामुळे प्रवासी घाबरले. जीव वाचवण्यासाठी त्यांनी ट्रेन बाहेर उड्या टाकल्या. त्याचवेळी शेजारच्या रुळांवरून बंगळुरू एक्सप्रेस भरधाव वेगानं आली. उड्या टाकणाऱ्या प्रवाशांना बंगळुरू एक्सप्रेसनं चुरडलंय. या अपघातानंतर रेल्वे रुळांवर काळजाचा थरकाप उडवणारं दृश्य पाहायला मिळालं. रेल्वे रुळांवर अनेक मृतदेह पसरलेले दिसले. रुळांच्या परिसरात रक्ताचा सडा पडलेला होता. रेल्वे अपघातानंतर परिसरात खळबळ उडाली. दुर्घटनेत जखमी झालेल्यांच्या मदतीसाठी आक्रोश सुरू झाला. आप्तस्वकीय गमावलेल्यांच्या हुंदक्यांनी परिसर शोकसागरात बुडाला. रेल्वे रुळाच्या परिसरात अनेकांचे मृतदेह पडलेले होते. हे दृश्य काळजाचा थरकाप उडवणारं होतं. रुळांच्या दोन्ही बाजूंना मृतदेहांचे तुकडे पसरलेले होते. आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावणाऱ्यांचा आक्रोश सुरू होता. त्यांचा आक्रोश, त्यांचे अश्रू पाहून सगळेच हेलावले.
एका वृत्तसंस्थेनं दिलेल्या माहितीनुसार अपघातस्थळी एक तीव्र वळण होतं. त्यामुळेच पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या मारून शेजारच्या रुळांवर जाऊन बसलेल्या प्रवाशांना त्याच रुळावरून येत असलेल्या बंगळुरू एक्सप्रेसचा अंदाज आला नाही. पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याची अफवा पसरल्यानं भेदरलेल्या प्रवाशांनी उड्या टाकल्या. हेच प्रवासी पुढच्या काही मिनिटांमध्ये शेजारच्या रुळांवर भरधाव वेगात आलेल्या बंगळुरू एक्सप्रेसच्या खाली आले. पुष्पक एक्सप्रेसच्या B4 बोगीच्या चालकांमधून ठिणग्या उडाल्याचं ट्रेन थांबवण्यात आली. त्याच सुमारास ट्रेनमध्ये आग लागल्याची अफवा पसरली. थांबलेल्या पुष्पक एक्सप्रेसमधून अनेक प्रवाशांनी खाली उड्या टाकल्या. त्याचवेळी मनमाडहून भुसावळला जाणारी दुसरी एक्सप्रेस शेजारच्या रुळांवर आली. या एक्सप्रेसनं पुष्पक एक्सप्रेसमधून उड्या टाकून रुळांवर बसलेल्या प्रवाशांना चिरडलं. यात 11 जणांचा मृत्यू झालाय.